तालुका पोलीस निरीक्षक प्रमोद पाटलांकडून सराईत गुन्हेगारास अटक, दहा मोटरसायकली मोहाडीतून जप्त. याबाबत अधिक वृत्त असे की एका सराईत गुन्हेगाराकडून तालुका पोलिसांनी चोरीच्या दहा मोटरसायकली जप्त केल्या असून तीन लाख दहा हजाराचा मुद्देमालासह संशयितास अटक करण्यात आले आहे. गोपाल देवीदास पाटील वय अडोतीस, राहणार मोहाडी उपनगर धुळे असे संशयिताचे नाव असून सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काडे, उपविभागीय पोलीस अधिकारी साजन सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर ही कारवाई करण्यात आली. तर पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील यांनी सदर या सर्व अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात ही कारवाई केली. यासाठी ज्ञानदेव काडे यांच्या अधिपत्याखाली तपास पथक तयार करण्यात आले होते. तर या पथकाने महेंद्र मोहन बोरसे, राहणार चितोड, तालुका धुळे याच्या फिर्यादीवरून दाखल झालेल्या गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या मोटरसायकल एम एच अठरा सी ए बारा झिरो पाच संदर्भात तपासाची चक्रे गतिमान केली. नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शिरूर चौफुली येथे ही मोटरसायकल लांबविण्यात आली होती. तर मिळालेल्या गुप्त माहितीवरून गोपाल देवीदास पाटील या संशयितास ताब्यात घेण्यात आले. त्याला पोलिसी खाक्या दाखवल्या. त्यानंतर त्याने विविध कंपनीच्या दहा मोटरसायकली पोलिसांना काढून दिल्या असून सर्व मोटरसायकल चोरीचे असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला असून या मोटरसायकलींची किंमत तीन लाख दहा हजार रुपये असल्याचा दावा पोलिसांनी केला असून संशयित गोपाल पाटील याचा एक साथीदार फरार झाला असून त्याचाही शोध घेण्यात येत असल्याचे सांगण्यात आले. तर तपास पथकामध्ये सुनील जावरे, ललित खडगे, रवींद्र सोनवणे, सुरेंद्र खांडेकर, राजू पावरा, राहुल देवरे, संदीप गुरव, दीपक मोहिते, योगेश वानखेडे, प्रमोद पाटील व अमोल कापसे आदींनी सदर गुन्हा उघडकीस आणला आहे.
धुळे तालुका पोलीस स्टेशनमध्ये महेंद्र बोरसे नावाच्या इसमांनी त्यांची मोटरसायकल चोरीला गेली म्हणून अशी एक तक्रार दिली होती. त्या अनुषंगाने सिनियर पी I Patil यांच्या टीमने त्यांना एक टीप मिळाली असता त्यांनी आरोपी गोपाल देवीदास पाटील वय अडतीस, मोहाडीनगर धुळे या आरोपीला अटक केलेली आहे आणि त्याच्याकडे एकूण दहा मोटरसायकल आपण आज हस्तगत केलेला आहे. त्याचा एक साथीदार देखील आहे, त्याला देखील आम्ही शोधत आहोत आणि तो मिळाल्यानंतर अजून मोठ्या प्रमाणात मोटरसायकल जप्त होते.